जय भीम सर्वांना. मी नितीन सरोदे, वंचित बहुजन आघाडीचा शहर महासचिव. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये निवडणुकीची तयारी आणि निवडणुकीचा जो प्रचार आहे यामध्ये विकासाचे मुद्दे सोडून जे जातीय मुद्द्यांना भर घातली गेली त्याचा परिणाम आपण बीड जिल्ह्यात बघू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळी निवडणुका लागल्या त्यावेळेस उमेदवार भाजपचा असो किंवा शरद पवार गटाचा असो, शरद पवारांचा उमेदवार हा मराठा होता आणि भाजपचा उमेदवार हा वंजारी होता. बीड जिल्ह्यात गेल्या कित्येक वर्षापासून या जो दोन जातीत वाद निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचं दोन्ही पक्षाकडून काम केलं गेलं आहे. यामध्ये गेल्या निवडणुकीपासून आलेली वंचित बहुजन आघाडी हा अपवाद आहे, कारण वंचित बहुजन आघाडी ही लोकशाहीच्या सामाजिकरणासाठी असो किंवा बीड जिल्ह्याच्या विकासासाठी बऱ्यापैकी निवडणुकीत उतरली होती. आणि यामध्ये बीडमध्ये भाजपकडून पंकजा मुंडे होत्या, शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे होते आणि वंचित बहुजन आघाडीकडून आपले अशोक हिंगे पाटील हे होते. या तिन्ही तुलनेत जर बघायला गेलं तर एक अभ्यासू आणि प्रखर वक्ता म्हणून अशोक हिंगे पाटील सरस होते, परंतु त्यांचे नेते बाळासाहेब आंबेडकर असल्यामुळे इथला मराठा समाज असेल किंवा वंजारी समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा यांच्या मराठा विरुद्ध वंजारी समाजाच्या वादाच्या ठिणगीमध्ये अशोक हिंगे पाटील जो मराठा समाजाचा योग्य उमेदवार होता तो कुठेतरी दुर्लक्षित केला गेला आणि मराठा समाजाने जरांगे फॅक्टरमार्फत आणि शरद पवारांनी या समाजाचा वापर करत बीड जिल्ह्यात आपली राजकीय रणनीती आखली. हे राजकीय रणनीती आखताना भविष्यात त्याचे परिणाम काय पडतील याचा त्यांना कधीच विचार केला नाही. भविष्यामध्ये काय झालं की मराठा समाज जितका आक्रमक झाला किंवा आक्रमक केला गेला त्याचं उदाहरण म्हणजे काय सांगतो, नरेंद्र मोदींची ज्यावेळेस अंबाजोगाई सभा होते, नरेंद्र मोदी काय बोलतो, मी एस सी एस टी ओबीसीच्या म्हणजे सरळ सरळ म्हणण्याचा उद्देश आहे की मी मराठा समाजाला ओबीसीमध्ये येऊ देणार नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी हे होऊ देणार नाही. परंतु ही गोष्ट ओबीसी समाजाच्या लक्षात आली नाही की ऑलरेडी सत्तावन्न लाख मराठा समाजाच्या नोंदी ह्या ओबीसीमध्येच आहेत, बरेच लोक ओबीसीमधून आरक्षणाचा लाभ घेत आहेत, तरीसुद्धा ही आंधळा ओबीसी समाज ज्यावेळेस नरेंद्र मोदी म्हणतो की ओबीसीचं आरक्षणमध्ये मी कुणालाच येऊ देणार नाही, हा भूलतापाला बळी पडला आणि ओबीसी समाजानं मराठा समाजाच्या विरोधात जायचं म्हणून भाजपच्या उमेदवाराला सहकार्य केलं. राहिला विषय दुसरा, मुस्लिम समाजाचा, तर मुस्लिम आरक्षण सरसकट संपून टाकू, मुस्लिमांना अशी दाढी वापरावी, मुस्लिमांना तसं करावं, सी ए आणू, एन आर सी आणू, ह्या माध्यमातून नरेंद्र मोदीनं मुस्लिमांना टार्गेट करून जे मुस्लिम तिसऱ्या पर्यायाकडे जाणार होते, कुठं वंचित बहुजन आघाडीकडे जे जाणारा मुस्लिम समाज आहे तो या स्टेटमेंटमधून रोखून तो शरद पवार गटाकडे पाठवला, काँग्रेसकडे पाठवला. जेणेकरून काय झालं की महाराष्ट्रामध्ये जो तिसरा पर्याय उभा राहायचा आहे त्याला कुठंतरी फाटा बसला आणि लोक शरद पवार यांच्या किंवा काँग्रेसचे जे निष्क्रिय उमेदवार असतात, जे फक्त निवडणुकीत येऊन घोषणा करतात, निवडणुकीतच येऊन मुद्दे मांडतात, त्यांच्या बाजूनं तो समाज गेला आणि फुल म्हणजे त्यांच्या द्वेष, राग किंवा नरेंद्र मोदीला देशातून हद्दपार केलं पाहिजे किंवा सत्तेतून हद्दपार केलं पाहिजे या गोष्टीसाठी तो समाज पुढं आला. आता राहिला विषय, ज्याप्रमाणे मराठा समाज आक्रमक होत गेला त्याचप्रमाणे ओबीसी बी होत गेला, त्याचप्रमाणे आपला वंजारी समाज बी होत गेला. त्याचा परिणाम असा झाला की पंकजा मुंडे हे कुठंतरी संकटात आहे असं त्या समाजाला वाटू लागलं आणि त्या माध्यमातून काय झालं की या समाजाने, वंजारी समाजाने मोठ्या ताकदीनं बीड जिल्ह्यामध्ये मतदान केलं. जसं यांना मतदान केलं तसंच मराठा समाजानं सुद्धा त्याच ताकदीनं मतदान केलं. मतदान करत असताना तेरा मे रोजी ज्यावेळेस मतदान होतं, मला वाटतं ह्या तेरा मेची परफेक्ट तयारी ही भाजपनं जास्त केली होती. कारण त्यांच्याकडं आज बीड जिल्ह्यात जर बघितलं झालं, बीड जिल्ह्याचा एस पी असो, बीड जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असो, बीड जिल्ह्याच्या एखाद्या तालुक्याचा अधिकारी असो, तहसीलदार असो किंवा इतर बरेच अधिकारी, म्हणजे प्रत्येक क्षेत्रातले अधिकारी, प्रमुख अधिकारी हे मुंडे जे नेमतील तेच असतात. तुम्ही तपासू शकता बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडं म्हणजे त्यांचा प्रभाव आहे, म्हणायचं दबावच आहे. तर या संपूर्ण यंत्रणेमार्फत त्यांना जे बूथवर प्रमुख अधिकारी नेमायचे असतात ते बऱ्यापैकी ओबीसी आणि वंजारी समाजाचे N T V G N T म्हणजे मराठा समाजाला अपोज करू शकणारे आणि त्यांच्या विरोधात जाऊ शकणारे बरेच म्हणजे अधिकारी त्यांना बूथवर नेमले. बूथवर सरासरी दीड हजार बूथवर, दीड हजार बीड जिल्ह्यातल्या दीड हजार बूथवर बोगस मतं केली गेलीत. आणि हे करत असताना या दीड हजार बूथवर जे इतर पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे असतील, शरद पवार गटाचे असतील किंवा इतर कुठल्या पक्ष असतील, जे बूथ प्रतिनिधी होते, ह्या बूथ प्रतिनिधींना मध्ये न बसवता बाहेर बसवलं गेलं. आता तुमच्या बूथवर काय झालं काय नाही ते तो पण आपण बघू शकता, आपण तपासा की नेमकं काय घडलंय ते.
तिथला जो बूथवरचा जो अधिकारी असतो, पोलीस कर्मचारी प्रमुख जो आहे, ज्याच्याकडे कंट्रोल दिलेला आहे, त्या बूथचं कंट्रोल तुम्ही करायचं. जिथं वंचित बहुजन आघाडीला आणि तुतारीला मतदान होणार होतं तिथं पोलिसांचा मोठा दबाव होता, कारण अधिकाऱ्यांना टार्गेटच होतं की जास्तीत जास्त भाजपाला मतदान करून घ्या, कसल्याही परिस्थितीत आपल्याला हे सीट काढायचं. आणि ह्या पद्धतीनं त्यांना भयानक म्हणजे तयारीनं काम केलं, भयानक प्रमाणात पैसा वाटला गेला. परळीसारखं ठिकाण असेल, परळीतील धर्मापुरी असेल, राज राजवाडीसारखे गाव असतील किंवा म्हणजे बरेच गाव आहेत परळी तालुक्यातले. आष्टीमध्ये जो प्रकार घडला आहे, माजलगावमध्ये तसेच प्रकार घडले, बीडमध्ये घडलेत. प्रत्येक मतदारसंघामधील एक पन्नास ते साठ गावामध्ये, सत्तर गावामध्ये यांनी या अधिकाऱ्यामार्फत तर बोगस केलेतच केलेत, सोबतच जे मतदार आहेत यामध्ये समजा वंजारी समाजाचे गाव आहेत जिथं ते बहुसंख्य राहतात, तिथं तर मुळात मतदार स्वतःला इक विकून घेतात याचं दुर्दैव वाटते. मतदारांना पैसे दिलेत, पैसे दिल्यानंतर मतदार मतपेटीत त्यांना मतदान करणार नाही ह्याची खात्री होती, म्हणून त्या अधिकाऱ्याला हातावर धरून, त्या पोलिसांना हातावर धरून बूथमध्ये अक्षरशः त्यांच्या बोटाला शाई लावून ह्या भाजपाचे प्रतिनिधी तिथं मतदान करत होते. हे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले. मला वाटते बऱ्यापैकी सी सी टी व्ही बंदच असतील किंवा काहीतरी कुठं नसेल, कारण यंत्रणा पूर्ण भाजपनं मॅनेज केली होती. जिथं त्यांचं मतदान नाही तिथं देखील त्यांचं मतदान होणार आहे. हे लोकशाहीच्या दृष्टीने खूप घातक गोष्ट आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे. निवडणुका हे फेअर झाल्या पाहिजेत आणि सुरक्षित झाल्या पाहिजेत. मतदारांना भीती निर्माण करणं किंवा त्यांचा त्यांना मतदानापासून म्हणजे मतदान करण्यापासून दूर लोटणं हे चुकीचं आहे आणि हे लोकशाहीला मारक आहे. राहिला विषय, निवडणूक संपली, बूथ कॅप्चर केले, मराठा समाजानं काय केले, वंजारी समाजानं काय केले, यामध्ये भानगड अशी झाली की जे ज्यावेळी बजरंग सोनवणे हे शरद पवार गटाचे उमेदवार होते, एक विरोधक होते, या विरोधकाने विरोधकाला विश्वासानं ज्यावेळेस मतदार, मुस्लिम मतदार असेल किंवा एस सीचा मतदार असेल किंवा इतर समाजाचा मराठा समाजाचा मतदार जो ग्रामीण भागात राहत होता, भाजपच्या म्हणजे वर्चस्व असणाऱ्या भागात राहणार होता, ज्यावेळेस मतदार फोन करतो की आम्हाला बूथवर जाऊ दिलं जात नाही, आमच्यावर दबाव टाकला जाते, आमच्या बोटाला शाई लावून आम्हाला हे केलं जातं आहे, बूथ हायजॅक केलेत, त्यावेळेस बजरंग सोनवणे यांचं कर्तव्य होतं की त्या बूथवर जाऊन चौकशी करणं, तिथं जाऊन उभारणं, आपल्या बूथच्या काही पोरांना किंवा बूथ प्रतिनिधींना तयार करणं, तिथं जाऊन उभा करणं किंवा कंट्रोलमध्ये ठेवणं, तर प्रकार होऊ नये यासाठी प्रयत्न करणं, स्वतः जाऊन एखाद्या प्रकरणात इन्व्हॉल्व होणं गरजेचं होतं. परंतु बजरंग सोनवणे यांना काय केलं की ते माहिती घेऊन डायरेक्ट बीड गाठलं आणि बीडला जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. आता अशा माणसाला निवेदन दिले की ते निवेदन स्वीकारणारच नव्हते आणि त्याची किंमतच नव्हती. मग या गोष्टीमुळे याचा परिणाम पडला की जर ते यदा कदाचित बजरंग सोनवणे त्या गावात किंवा केजमधीलच एखाद्या गावामध्ये जाऊन उभारले असते आणि त्याची बातमी केली असती, त्याचा परिणाम चांगला झाला असता. निदान आमच्या वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते आहेत किंवा इतर पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचं जरी सहकार्य मागितलं असतं, आम्ही आमचे मतदान तर करूनच घेणार होतो, पण बोगस न मतदान होऊ देण्याची जिम्मेदारी वंचित बहुजन आघाडीने बऱ्यापैकी बऱ्या ठिकाणी घेतली होती. आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये ठामपणे उभा होतो. आणि अशोक हिंगे पाटील यांना ज्यावेळेस बाबळगावहून फोन आला की इथं असा बूथ हायजॅक केला, अशोक हिंगे पाटील हे बीडमधून डायरेक्ट बाबळगाव आणि त्या पट्ट्यामध्ये परळीच्या फिरले आणि त्यांना बोगस मतं होऊ दिले नाही. ही हिंमत, ही जज्बा लागते. राजकारणात यायचं म्हणल्यावर माझं नुकसान होईल, मला मारतील, माझं काहीतरी होईल या गोष्टीचा विचार करून जमत नसते. मतदार जर तुमच्याकडे एवढ्या विश्वासाने येत असेल, तुम्हाला मतदान करत असेल, तर त्यांच्या सुरक्षेची जिम्मेदारी ही तुमची असते. तुम्ही असं भिवपुड्यासारखं किंवा कुठला तरी दुसरा मार्ग अवलंबवायची गरज नाही. तो पण मार्ग करायचाच होता, पण दुसऱ्या दिवशी जरी केला असता किंवा त्याच दिवशी दुसऱ्या तुमच्या प्रतिनिधीमार्फत केला असता तरी जमला असता. परंतु तुम्ही त्या मतदारांना विश्वास न करता डायरेक्ट तिकडे गेलात, ती पहिली चूक झाली. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जो मतदार आहे, जो हिमतीने बाहेर निघायचा होता, तो निघू शकला नाही. त्याच्यावर मतांचा भरपूर परिणाम पडला आणि यामुळे भाजपाने बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त बोगस मतांचा पाऊस पाडला. राहिला दुसरा विषय, आता ह्या मतानंतर एक अंतर्गत जो वाद आहे ह्या दोन जातीतला, तो बाहेर निघायला सुरू झाला आहे. नांदुरघाट, केज, माजलगाव या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी एकमेकांना हाणामारी होणं, दगडफेक होणं अशा घटना घडल्यात. आता पोलीस यंत्रणांनी पत्रकारांना हे करून या गोष्टी थोड्याशा कंट्रोलमध्ये ठेवल्यात, प्रचार होऊ दिला नाही, त्याच्यामुळं थोडंसं वातावरण शांत असल्यासारखं दिसतंय. परंतु चार जूनला जो निकाल लागणार आहे, या चार जूनच्या निकालानंतर भाजपला पराभव मान्य नाही आणि शरद पवार गटाला बी पराभव मान्य नसेल. याचा परिणाम काय होणार आहे की ज्यांना ज्यांच्या वाटेला पराभव आला आहे ते काहीतरी करण्याची शक्यता आहे.
त्यामुळं इथली प्रशासन व्यवस्था जी आहे निष्पक्ष असेल म्हणून याची शक्यता कमी आहे. त्यामुळं मी इथल्या आंबेडकरी समाजाला, जो वंचित बहुजन आघाडीच्या बाजूनं मतदार होता, जो सर्व समाजाचा मतदार होता, त्यांना मी विनंती करतो की कुठल्याही पाकिटवीर नेते किंवा ज्यांना बजेट घेऊन त्या पक्षाचं काम केलं त्यांचं ऐकून या जातीय सलोखा बिघडण्याच्या दरीत कुणीच स्वतःला ढकलून देऊ नका. आणि जर यदा कदाचित तसा कुणी नेता याच्यामध्ये आम्हाला ओढत असेल तर शेवटी त्या नेत्याला आम्ही भिडल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला बीड जिल्हा सुरक्षित ठेवायचा आहे, समाज सुरक्षित ठेवायचा आहे. आणि बीड जिल्ह्यातील तमाम जनतेला विनंती आहे, दोन्ही समाजाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सोशल मीडियावर किंवा ग्राउंड लेवलला एकमेकावर चिखलफेक करणं, एकमेकांच्या नेत्यावर खालच्या थरावर टीका करणं सोडा. कारण तुमच्या या अशा बोलण्यातून बीड जिल्ह्याचं मोठं नुकसान होईल. बीड जिल्हा विकासच काय, एकमेकामध्ये माणुसकी राहणार नाही, माणूस पण दिसणार नाही. तुमचं हे राजकारण हे झाले, मतदान झाले, निकालही लागेल, पण त्यानंतर जी बीड जिल्ह्याची एकमेकांना बसण्याचं, एकमेकांसोबत संवाद साधण्याची जी प्रवृत्ती होती यात खूप मोठा बदल व्हायला, यामध्ये द्वेषाचं मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे मला विनंती आहे की तुम्ही कृपया कार्यकर्त्यांना भडकू नका, मोठ्या नेत्यांनाही भडकू नये आणि निदान आपापले लेकरं आईबापांना आपापल्या लेकरावर लक्ष ठेवावं, तो काय करतोय, कुठल्या पद्धतीने व्यक्त होतोय, कुणासोबत राहतोय. कारण कुठलाच नेता तुमच्या लेकराला वाचवा येणार नाही, तो फक्त त्याला भडकविणार आहे, जेलमध्ये डांबणार आहे, त्याला मरू देणार आहे. शेवटी त्याची माती तुम्हालाच करायची, त्याला जेलमधून जमानत तुम्हालाच करायची, सगळं काय ताण तुमच्यावरच येणार आहे. त्यामुळे या विध्वंसक प्रवृत्तीच्या लोकांपासून आपल्या लेकरांना दूर ठेवा आणि बीड जिल्ह्याशिवाय महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी सर्वांनी पुढे यावं एवढे मी विनंती करतो. जय भीम.